आयुष्यातल्या अडचणी सुटत नसतील तर हा व्हिडिओ एकदा नक्की बघा. भित्री माणसे मरण्यापूर्वी अनेकदा मरतात, पण शूर माणसे एकदाच जन्मतात आणि एकदाच मरतात सुद्धा. भीती जवळ येताच तिच्यावर हल्ला करा आणि तिचा नायनाट करायला शिका. भेकड म्हणून जगण्यापेक्षा शूराचे मरण हे केव्हाही अधिक चांगले असते. मनात आणलं तर या जगात अशक्य असं तुमच्यासाठी काहीही नाही. मळलेल्या वाटा अधोगतीला कधीही नेत नाहीत हे जितकं खरं आहे तितकेच त्या प्रगतीचा मार्गसुद्धा दाखवत नाहीत हे सुद्धा खरं आहे. माणसे जन्मतात आणि मरतात, पण विचार जन्मतात आणि विचारांचं कधीही मरण होत नाही. मनाचे दरवाजे हे नेहमी खुले ठेवा. ज्ञानाचा प्रकाश कुठून कधी येईल हे सांगता येत नाही. प्रत्येक दिवशी जीवनातला शेवटचा दिवस म्हणून जगायला शिका आणि प्रत्येक दिवशी जीवनाची नवी सुरुवातसुद्धा करा. प्रत्येक गोष्टीची एक ठराविक वेळ असते, तेव्हाच ती घडायला हवी. वेळ निघून जाण्यापूर्वीच तिची किंमत आपल्याला कळायला हवी. प्रतिकूलतेतही अनुकूलता निर्माण करतो तोच खरा माणूस समजला जातो. पोहरा झुकल्याशिवाय विहिरीतलं पाणी पोहऱ्यात जात नाही. पात्रता नाही म्हणून आपण परस्परांना भेटणे बंद केले तर आपल्यापैकी बऱ्याच जणांना अज्ञातवाता अज्ञातवासात जावे लागेल. नियमितपणा हा दुसऱ्याच्या वेळेला किंमत देण्यातून जन्माला येत असतो. शिक्षण हे साध्य नसून समाधान आहे. शिक्षणातून नवचैतन्य, नवसंस्कृती, नवसमाज हा निर्माण करावयाचा आहे. ध्येय साध्य करण्यासाठी घेतलेल्या प्रयत्नात तर खरा आनंद हा सामावलेला असतो. दुर्बल मनाचा मनुष्य कधीही हुतात्मा होऊ शकत नाही, म्हणून कधीही दुर्बल राहू नका. थोर काय अगर सामान्य काय, प्रत्येकाला प्रत्येकाची गरज ही असतेच. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. टीका आणि विरोध हीच तर समाज सुधारकास मिळालेली बक्षिसे असतात. ज्याचा वर्तमानकाळ प्रयत्नवादी आहे त्याचा भविष्यकाळ हा उज्ज्वल आहे. ज्या माणसाकडे चांगल्या विचारांचा भक्कम पाया नाही त्याची आयुष्याची इमारत उभीच राहू शकत नाही.
मोत्याच्या हारापेक्षा घामाच्या धारांनी मनुष्य अधिक शोभून दिसत असतो. यश न मिळणे याचा अर्थ अपयशी होणे असा नाही. मित्रमैत्रिणींनो, हे विचार तुम्हाला कसे वाटले आणि याचा अवलंब तुम्ही तुमच्या जीवनात करणार का, हे तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे कळवू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि आपल्या मायभूमी या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलला सपोर्ट केल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.